नमस्कार शेतकरी मित्रांनो, अनेक कांदे बियाणे आज मार्केटमध्ये उपलब्ध आहे. एखादा चांगला बियाणा निवडून आपण आज या ठिकाणी कांदा रोप लावलेला आहे. परंतु कांदा रोप लावल्यानंतर निसर्गाशी अनेक झुंज आहेत. या ठिकाणी रोपाला पिवळकी पडणे, अं, बुरशीचा अटॅक लागणे. तर या ठिकाणी आज आपल्या बरोबर संदीप शेठ अं, आज आपल्याला मार्गदर्शन अं, करणार आहेत. मित्रांनो, योग्य सल्ला, योग्य निवड आणि योग्य मार्गदर्शन अत्यंत गरजेचं आहे. तर या ठिकाणी आपण रोपांना कोणत्या वेळेत कोणती फवारणी ही योग्य राहील, या ठिकाणी आपल्याला संदीप शेठ मार्गदर्शन करत आहेत. सर, प्रत्येक शेतकऱ्यांसाठी कांदा बियाणं रोपा प्रत्येक शेतकऱ्यांसाठी आज आपण हा व्हिडिओ बनवत आहोत, तर त्यांच्यासाठी एक तुम्ही दोन मिनिटाचं एक मार्गदर्शन करा.
आता सर्वप्रथम सर्वच शेतकरी आता उन्हाळ कांद्याचं बियाणं अ, ला- पेरणी वगैरे चालू आहे. तर अ, बऱ्यापैकी शेतकरी अ, बाजारातून बियाणं विकत घेऊन बियाणं टाकतात. त्यामध्ये अ, साधारणपणे दहा ते बारा हजार रुपये बाय अ, पायलीच्या हिशोबाने, तीन हजार रुपये किलोच्या हिशोबाने बियाणं विकत घेतात.
बरोबर.
सर्वप्रथम त्याच्यामध्ये बीज प्रक्रिया आणि बीज प्रक्रिया केल्यानंतर जी पुढची जी अ, फवारणीची जी ट्रीटमेंट आहे ती खूप अ, महत्वाची आहे. कारण एका दिवसात पण रोप तुमचं पूर्णपणे नाहीच होऊ शकतं. त्यासाठी आपण काय काय उपाययोजना करू शकतो किंवा आपण बाजारात असलेले अ, कुठले कुठले बुरशीनाशकांचा आपण त्याच्यामध्ये समावेश करू शकतो, हे फार महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये आपण सर्वप्रथम जाणून घेऊ का ज्यावेळेस तुमच्या अ, रोपाची अ, पेरणी होते त्याच्यानंतर अ, रोप उगून आल्यानंतर पंधरा दिवसाच्या कालावधीपर्यंत तुम्ही अ, बायर कंपनीचे एलेट किंवा एव्हरगोल्ड एक्सटेंड हे प्रोडक्ट वापरू शकता. त्याच्यामध्ये जर अ, कुजीचं किंवा मरीचं प्रमाण जास्त असेल तर तुम्ही एलिट हे प्रोडक्ट शंभर टक्के वापरू शकता. कारण एलिट हे सिस्टमिक बुरशीनाशक आहे. याचा अ, याचा फायदा असा होतो की हे थोडंसं बाकीच्या अ, औषधांच्या तुलनेमध्ये फास्ट काम करतं, म्हणजे याचा रिझल्ट लवकर होतो. त्याच्यामुळे तुमची मर वगैरे शंभर टक्के थांबली जाते. त्याच्यानंतर दुसरं आहे अ, बाहेर कंपनीचं एव्हरगोल्ड एक्सटेंड. याची खासियत अशी आहे की मरी सोबत तुमच्या रोपाची काळोखी, जो पिवळेपणा ना- नाहीसा करण्यासाठी एव्हरगोल्ड मदत करतं. त्याच्यानंतर तिसरं प्रॉडक्ट आहे बी एस एफ कंपनीचं ज्वेलरा. ज्वेलरा पण एकदम अ, सुंदर प्रॉडक्ट आहे. याच्यामध्ये पायरेक्लोस्ट्रोबिन आणि थाय थायोपेंडोमिथिल असं दोन बुरशीनाशकांचं कॉम्बिनेशन आहे. हे अ, फवारल्यानंतर तुमची कूस तर थांबणारच, पण त्याच्याबरोबर अ, रोपाला काळोखी पण येणार. त्याच्यानंतर जर तुमच्या अ, रोपवाटिकेमध्ये जर उमणीचा जर प्रादुर्भाव असेल तर तुम्हाला मर अ, मर आणि अ, उमणी हे दोन्ही पण नियंत्रण आणण्यासाठी तुम्हाला दुसरे काही प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये अ, सुदर्शन कंपनीचं ट्रिपल स्टार नावाचं प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये ट्रायफ्लॉक्सिस्ट्रोबिन, थायोपेंडोमिथिल आणि थायमॅथोक्झाम असं तीन म्हणजे बुरशीनाशक आणि कीटकनाशकाचा समावेश होतो. त्याच्यामध्ये आणखी एक अ, सिजेंटा कंपनीचं व्हायब्रन्स इंटिग्रल म्हणून प्रॉडक्ट आहे. त्याच्यामध्ये सेडॅक्झन, ॲझॉक्सिस्ट्रोबिन आणि थायमॅथोक्झाम असं कॉम्बिनेशन आहे. हे तुम्ही अ, वापरू शकता. तिसरं एक प्रॉडक्ट आहे जी एस पी कंपनीचं पी सी टी चारशे दहा. याच्यामध्ये पायरेक्लोस्ट्रोबिन, थायरम आणि क्लोथिडियन असं तीन अ, अ, घटकांचं कॉम्बिनेशन आहे, हे पण तुम्ही त्याच्यामध्ये वापरू शकता. याचबरोबर तुमचा पाण्याचा पीएच, पाण्याचा टी डी एस आणि अ, याच्यावर अ, सगळ्या औषधांचे रिझल्ट अवलंबून असतात. जर तुमचं पाणी खराब असेल किंवा तुमचं पाणी जर फवारणी योग्य नसेल तर तुमचा पाण्याचा पीएच मेंटेन करण्यासाठी तुम्ही लोटस कंपनीचा ॲक्वामॅजिक वीस लिटर अ, पंपासाठी अ, दहा एम एल घेऊन तुम्ही पाण्याचा पीएच व्यवस्थित करू शकता. त्याच्यामुळे तुम्हाला तुम्ही जे अ, फवारणीसाठी बुरशीनाशक वापरणार त्याचा पण तुम्हाला एकदम सुंदर रिझल्ट येईल. धन्यवाद.
या ठिकाणी आपल्याला संदीप शेटने अत्यंत सुंदर पद्धतीने मोलाचं मार्गदर्शन केलेलं आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, अनेक बुरशीनाशक सोबत आज आपल्याला ॲक्वामॅजिका नावाचं हे प्रोडक्ट वापरायला विसरायचं नाहीये. पाण्याचा टीडीएस किंवा पीएच, जसे आपल्याला संदीप शेठ बोलले, पाण्याचा पीएच आपल्याला सहा ते साडेसहा किंवा जास्तीत जास्त सातच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी पाहिजे. हा प्रोडक्ट पाण्याचा पीएच मेंटेन करायला अतिशय सोपा आणि एकदम स्वस्त प्रोडक्ट या ठिकाणी मार्केटमध्ये उपलब्ध केलेला आहे आपण. आणि बुरशीनाशक मिक्स करायच्या अगोदर या ठिकाणी आपल्याला सुरुवातीला दहा मिली पंपास घ्यायचे आहे. ओके, धन्यवाद.